कवितेचं नाव आहे मंदिरातला देव. हाक मारता हजार वेळा, येतो वेंधळा एक वेळा, शर्यतीतला घोडा आंधळा, तो तरी जिंकतो दोन वेळा. देवळाच्या चार भिंतीत लपेटून खोट्या श्रीमंतीत, वेळ घालवितो व्यर्थ मग्न स्वतःच्याच स्तुतीत. धरणीकंप नदीस पूर, धरणीकंप नदीस पूर, सर्वदूर भ्रष्टांचा जोर, घाई कशाला कामाची, करेल दुजा पीडा दूर. आपण घडविला हा देव, तोही आपुल्याच सारखा, भले करेल मग सर्वांचे, आधी पेटीत पैसा टाका. देव मंदिरातला असा, देव मंदिरातला असा, मंदिरातच आहे बरा, इतरत्र सर्वता पूजावा, माणसातला देव खरा, माणसातला देव खरा.